अकोले पंचायत समितीचे माजी उपसभापती तथा शिवसेनेचे नेते मारुती मेंगाळ व अजित नवले गटाचे कॉम्रेड तुळशीराम कातोरे या दोन गटांमध्ये तुफान हाणामारी, तर दुसरीकडे मात्र कॉम्रेड तुळशीराम कातोरे यांना त्यांच्या गावातच जाऊन मेंगाळ कार्यकर्त्यांनी जबर मारहाण केली. थेट अकोले पोलिसात दाखल झाला. लोकसभेची निवडणूक दोन दिवसापूर्वी संपली. आरोप प्रत्यारोप आणि संपूर्ण निवडणुकीत नेत्यांनी एकमेकांची जिरवली. मात्र आपल्या नेत्याविषयी का बोलला हे विचारणा करण्यासाठी देवठाण येथे मारुती मेंगाळ यांचे कार्यकर्ते मात्र त्या ठिकाणी कॉम्रेड तुळशीराम कातोरे यांना कार्यकर्त्यांनी जबर मारहाण केली. त्यामुळे शिवसेनेचे नेते मधुकर तळपाडे, कम्युनिस्ट नेते डॉक्टर अजित नवले, शिवसेना उपजिल्हा प्रमुख महेश नवले यांनी पोलीस स्थानकात धाव घेत झालेला प्रकार चुकीचा असून याबद्दल कारवाई करण्याची मागणी केली आहे. या प्रकारामुळे अकोले तालुक्यातील ठाकर समाजातील दोन गटांमध्ये आता मोठा द्वेष निर्माण झाला आहे. समाजासाठी एकत्र राहणे ही काळाची गरज आहे. मात्र निवडणुकीच्या काळामध्ये आरोप प्रत्यारोप होत असताना नेत्यांनी देखील या आरोपांचे मनावर एवढे घेतले नाही पाहिजे. मात्र हा जो प्रकार सुरू आहे तो अत्यंत चुकीचा असून या घटनेबद्दल सर्व स्तरातून नाराजी व्यक्त केली जात आहे. Gavkari news doctor Vishwasrao Arote, Kalsubai शिखरावरून.
माझ्या बा- बघा, मी कोणाच्या विरोधात बोलत नाही. माझ्या विरोधात कोणी काही स्टेटमेंट करायचं नाही. करा ना, त्यांना काय करायचं ते दाखल करा. आम्हाला दाखल काय करायचं आम्ही ते करू.
नाही नाही महेशराव, एकटा कार्यकर्ता गाठून माणसं बोलून ही संस्कृती आहे का तालुक्याची?
आमची संस्कृती नाही, म्हणजे तुमची संस्कृती आहे डॉक्टर साहेब. आम- आमची संस्कृती नाही, तुमची संस्कृती आहे का? हा? आम्हाला आम्हाला संस्कृती शिकवता. तुमच्या डॉक्टर साहेब, तुमच्या स्टेजवर तुमच्या स्टेजवर जो माणूस बोलतो ही संस्कृती आहे का?
आदिवासी समाजाला पटलेले नाही. त्याच्या ज्या वक्तव्यानं काही समाजाच्या भावना दुखवलेल्या आहेत आणि मग त्याचा जाब विचारण्यासाठी काही लोक त्याच गावातील, काही बाकीचे आजूबाजूचे काही प्रमुख लोक त्याला गेले होते. पण तिथे काय हल्ला बिल्ला काय, आम्ही इथे काय दहशतवादी विचाराचे लोक नाही. आम्ही रोज लोकांमध्ये सामाजिक काम करणारे आम्ही माणसं आहे. आणि म्हणून त्याला शेवटी विचारणं काम होतं की बाबा तो असं का बोलला. नंतर डॉक्टर अजित नवलेन जाऊन तो विषय वाढवला, त्याला वेगळं स्वरूप प्राप्त झालं. आमच्या लोकांचा हेतू त्याला मारणं, त्याला मग काय दमदाटी करणं हा मुळीच नाही. आणि तिथं जो काही तुम्ही जे म्हणताय हल्ला झाला, अशा काही प्रकारचा तिथं काय हा प्रकार, इथं काय प्रकार घडलेला नाहीये. हे अकोले, हे काय अशी बाहेरची एखाद्या दहशतवादी सारखे तालुका किंवा गाव नाही, इथं असे प्रकार चालते नाही, ते असे चुकीचे आरोप करू नये.
अ, जे काही अ, तुमचे समर्थक त्या ठिकाणी होते, काही बाहेरच्या तालुक्यातले लोक होते असं देखील कळतंय.
असं नाही, तुम्ही सगळ्यांचे त्यात आयडेंटिटी चेक करा. जी काही लोक होती ती ह्या प्रॉपर ऐंशी टक्के देवठाणचे कार्यकर्ते होते. आणि जा एखाद्यानं समजा जर चुकीचं बोललाय त्याला विचारणं समाज म्हणून काय तो काय चुकीचा प्रकार नाही म्हणून ते लोक त्याला गाव म्हणून त्याला विचारायला गेली होती. शांततेत सगळं होतं, बसून चर्चा चालू होती. अजित नवलेन जाऊन तो प्रकार सगळा वाढवला, त्याच्यामुळे हा जे काही स्वरूप प्राप्त झालं डॉक्टरांमुळे झालेलं आहे.
मेंगाळ साहेब, मगाशी जी चर्चा झाली त्याच्यामध्ये तुम्ही म्हटले की नऊ ऑगस्ट नंतर या प्रकाराला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली, त्यामध्ये नक्की तुम्हाला काय म्हणायचं होतं असं?
हे बघा, आम्ही या तालुक्यामध्ये जेव्हा जेव्हा एखादी गोष्ट चांगली करायला जातो तेव्हा तेव्हा अजित नवले कोणाला कोणा पुढं काढून आम्हाला कायम टार्गेट करायचं काम त्यांच्याकडून सातत्याने होतंय. आम्ही आतापर्यंत पुढे देखील सुद्धा आपण त्या माणसाबरोबर राहिलोय, त्या माणसाबरोबर दोन पावलं चाललोय, त्याच्याबरोबर दोन घास आपण ताटात खालेले, त्याचा आम्हाला जाणीव आहे, त्याचा आदर आहे. डॉक्टरांबद्दल आपण आतापर्यंत आदरच केलेला आहे आणि भविष्यात आम्ही तो आदर ठेवणार आहे. परंतु त्यांच्याकडून ही अपेक्षा आम्हाला नाही. जसं आम्ही जपतो एखादी गोष्ट तशी ती डॉक्टरांनी जपावी. तुम्हाला जे बोलता येते, तुम्ही जे मार्केटमध्ये काही गोष्टी करतात तसं आम्हाला पण येऊ शकतं, परंतु आम्ही त्या त्या गोष्टी जपलेल्या आहे. आणि म्हणून आम्हाला विनंती की आमच्यापेक्षा खूप मोठे राज्यात देशात डॉक्टरांचं नाव आहे, आपल्या तालुक्याला अभिमान आहे, आणि म्हणून त्यांच्याकडून असा काही प्रकार होईल ह्या तालुक्यातल्या सर्वसामान्य लोकांना ती अपेक्षा नाहीये.
जे सभेमध्ये जे जे
भूमिका काय, आमचं स्पष्ट म्हणणं आहे, याला सगळ्या गोष्टींना डॉक्टर जबाबदार आहे. जसं आम्ही त्यांच्या फंद्यात पडतो नाही, आम्ही त्यांचं नाव घेत नाही, तसं त्यांनी सुद्धा त्या पद्धतीने काम करावं. आमच्याशी जर जमत नसेल तर आमचं नावच घेऊ नका. जसं आमचं आणि त्यांचं जमत नाही, आम्ही जेव्हापासून त्यांना सोडून आम्ही बाहेर आलो तेव्हापासून त्यांच्याबद्दल एक शब्द सुद्धा आम्ही कधी कोणाकडे वाईट बोललेलो नाही. पण त्यांना जेव्हा जेव्हा संधी भेटेल माझ्या विरोधात तेव्हा तेव्हा ते सातत्याने करत गेले. आणि शेवटी प्रत्येक गोष्टीला एक सीमा राहते, किती सहन करायचं काय करायचं या गोष्टीला एक मर्यादा आहे. डॉक्टर वैचारिक प्रगल्भता या बाकीच्या गोष्टीच्या गप्पा करतात. तुमचा जे कार्यकर्ता तुमच्या समोर स्टेजवर जेव्हा अशा प्रकारची बोली भाषा वापरतो तेव्हा तुमच्याच मनाला प्रश्न विचारा का तुम्हाला हे पटलंय का, आणि जर तुम्हाला पटलं असेल तर मग आम्ही तुमचं तुम-, तुम्हाला आम्ही शुभेच्छा देतो.
याच प्रश्नाला धरून जे काही माजी आदिवासी विकास मंत्री असतील मधुकर पिचड त्यांच्यावरती अनेक नेत्यांनी खालच्या पातळीवरती जाऊन टीका टिप्पणी केलेली आहे, मात्र असा प्रकार कधी घडताना दिसला नाही, तो आता घडताना दिसतोय.
प्रत्येकामध्ये फरक आहे. मी मग जसं सांगितलं, सहन करायला एक सीमा राहती. आम्ही दहा पंधरा वर्ष यांचं हेच सहन करतोय. आम्ही एखादी गोष्ट केली की यांनी काही ना काही आमच्या विरोधात करायचं, आणि म्हणून आम्ही काय असं बाबा आम्ही आम्ही येडे, आम्हाला काही कळतच नाही, अशातलं काही भाग नाही. मी इतर नेत्यांपेक्षा वेगळा आहे. मी कोणाच्या फांद्यात पडत नाही, कोणाच्या शब्दावर पाय देत नाही. मला जर असं कोणी जर बदनाम करणार असेल तर मी ते सहन करणार नाही.
सकाळी मी साधारणतः नऊ वाजता गावात आलो. विठू माऊली ह्या हॉटेलमध्ये मी चहा पित होतो. त्यावेळेस मारुती मेंगाळचे जे काही पाळलेले गुंड होते ते माझ्यापाशी आले आणि त्यांनी मला सांगितलं, तू मारुती मेंगाळच्या विरोधामध्ये भाषणं का केले राजूरला? म्हणलं काय भाषणं केले? ते म्हणा का तू आम तो आमचा नेता आहे, त्याच्याविषयी एक शब्दही बोलायचा नाही वाईट. त्याच्यानंतर समाजाचा प्रश्न राहिला, म्हणा समाजाबद्दल तुला बोलायचा काय अधिकार? मी त्यांना सांगितलं समाज माझा आहे माझा आहे समाजाच्या वतीनं मी कुठल्याही पक्षाला पाठिंबा दिला नाही, परंतु लोकशाही टिकावी, लोकशाही टिकून जनतेचा फायदा व्हावा, जनतेचा विकास व्हावा या दृष्टिकोनातून मी त्या ठिकाणी बोललोय म्हणलो. ते म्हणा अजिबात इथून पुढे आम्ही एक शब्दही मारुती मेंगाळच्या विषयी जर बोलला तर ऐकून घेणार नाही, तांगड्या तोडून टाकू, वेळ पडलीच तर तुझा मुर्दासुद्धा पाडल्याशिवाय राहणार नाही, असं स्पष्ट मला त्यांनी ते तिथं सुनावलं. मी म्हणलं मालमत ही जे दम देतात हे योग्य नाही आणि जर द्यायचंच असेल तर रस्त्यावर चला, योग्य वेळेस तुम्हाला त्याचं उत्तर दिलं जाईल. आणि मग त्यांनी मला झटापटी सुरुवात केली. एक दोन कार्यकर्त्यांनी माझे शर्ट ओढले, त्याच्यानंतर एकानं कानाखाली दिली, मी त्याला प्रतिउत्तर चांगल्या पद्धतीने दिले. पण भविष्यामध्ये त्यांनी जवळजवळ त्या ठिकाणी जवळजवळ अडीचशे पोर तयार केले होते. बाकीच्या कुणी सिन्नरचे असतील, संगमनेरचे असतील, कोणती कोणत्यांनी कार्यकर्ते बोलावले होते. देवठांचे काही होते, परंतु देवठांच्या कार्यकर्त्यांनी मला काही हात लावला नाही, पण बाहेरच्या कार्यकर्त्यांनी त्याच्या सांगण्यावरून माझ्यावर हल्ला केलेला आहे आणि भविष्यात माझ्या केसाला काही माझ्या जीवाला सुद्धा त्याच्यापासून धोका होणार आहे, याची पत्रकारांनी किंवा पोलीस यंत्रणेने सुद्धा काळजी घ्यावी आणि मला सपोर्ट त्यांनी दिला पाहिजे.
याच्या पाठीमागचा खरा सूत्रधार कोण आहे अजून?
याचा खरा सूत्रधार मारुती मेंगाळ आहे. मारुती मेंगाळनं सगळं केलेलं आहे. त्याला आमदार व्हायचं, बाशिंग बांधून तो निघालेला आहे. माझ्या स्पर्धेमध्ये आडवं कोणी येऊ नये म्हणून हे सगळे त्याचे नाटकं चालू झालेले आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.